लहानपणीची दिवाळी आठवते का? आई स्वयंपाकघरात फराळ करत असायची आणि स्पेशली चकली करत असताना आपण तिच्या शेजारी बसून साच्यामध्ये पिठाचा गोळा भरून देणे किंवा चकली पाडायला मदत करणे, किती आनंद होता ना या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये. आता आज आपण आईच्या शेजारी तर नाही बसलोय, पण तिच्याचकडनं अगदी खुसखुशीत चकली कशी बनवायची, किती मोहन घातलं की चकली छान खमंग आणि कुरकुरीत होते, पीठ कसं छान मळलं की चकलीला छान काटे येतात, याच सर्व टिप्स आणि ट्रिक्स वापरून आज आपण खमंग आणि अगदी कुरकुरीत चकली कशी बनवायची ते पाहूया. त्याकरिता सर्वात आधी आपण चकलीची भाजणी तयार करून घेऊया. इथे मी चार कप तांदूळ छान हलक्या हाताने मंद आचेवर भाजून घेते आहे. मंद आचेवर भाजल्यामुळे त्याचा नैसर्गिक सुगंध आणि चव टिकून राहते आणि चवेलाही उत्तम होतात. इथे मी दोन कप चणा डाळ पण भाजून घेते आहे. त्याचप्रमाणे एक वाटी उडद डाळ भाजून घेऊया. मंद आचेवर हळूहळू छान असं भाजून घ्यायचं. अर्धा वाटी साबुदाणा भाजून घेऊया. अर्धा वाटी पोहे आणि वन फोर्थ कप धणे आणि वन फोर्थ कप जिरे छान असे खमंग भाजून घेऊया. आता हे भाजलेले जिन्नस छान असे मिक्स करून घ्यायचे आणि थंड झाले की गिरणीतनं दळून आणायचे. तर अशा प्रकारे आपली चकलीची भाजणी तयार आहे. चला तर घेऊया चकल्या बनवायला. इथे मी अर्धा किलो चकलीची भाजणी घेतलेली आहे. लाल तिखट, हळद पावडर, धणे पावडर, चवीपुरतं मीठ, छान असे मस्त तीळ घेतलेले आहे, लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा घेतलेला आहे. आता हे सर्व स्पायसेस आपण चकली भाजणीवर घालून घेऊया. भरपूर तीळ घालायचे. चकली खाताना जेव्हा ते दाताखाली येतात तेव्हा उत्तम लागतात. आता इथे मी मोहन घालून घेते आहे. अर्धा किलो चकली भाजणीसाठी एक सहा ते सात टेबलस्पून मोहन घालावं लागणार आहे आपल्याला. आता मी हळूहळू पाणी टाकून हे पीठ छान असं मळून घेते आहे. छान मऊसूद आणि लवचिक पीठ मळून तयार झालेलं आहे. आता मी इथनं एक गोळा काढून तो परत छान असा मळून घेणार आहे. हा गोळा छान मळून घेतला की चकलीला सुंदर असे काटे येतात. दिसायला तर अप्रतिम दिसतेच, पण चवेलाही उत्तम लागते. आता हा गोळा मी साच्यामध्ये भरून घेणार आहे आणि आपण चकल्या पाडून घेऊया. इथे मी बटर पेपरवर छान गोलाकार चकल्या पाडून घेते आहे. मस्त अशा काटेरी चकल्या तयार होत आहेत आपल्या.
छान अशा मी इथे चकल्या पाडून घेतल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता या आपण तळायला घेऊया. एका कढईत मी मस्त असं तेल गरम करून घेतलेलं. गॅस मध्यम आचेवर ठेवायची आणि हळूहळू सावकाश या चकल्या तेलात सोडायच्या. एक एक ते दोन मिनिटांनी या दो परतून घ्यायच्या चकल्या आणि दोन्ही बाजूनी छान सोनेरी रंगावर भाजून घ्यायच्या. इथे मी चकल्या दोन्ही बाजूनी छान सोनेरी रंगावर तळून घेतलेल्या आहे. आता या आपण टिश्यू पेपरवर काढून घेऊया. त्यामुळे काय होईल ना, ज्या त्यातलं अतिरिक्त जे तेल आहे ते निघून जाईल. मस्त अशा सोनेरी, खुसखुशीत आणि काटेदार आपल्या चकल्या तयार झालेल्या आहेत. अशाच प्रकारे मी सर्व चकल्या पाडून तळून घेणार आहे. तर अशी ही आपली घरच्या घरी लहानपणीच्या आठवणीत आईच्या टिप्स आणि ट्रिक्स वापरून बनवलेली दिवाळी स्पेशल खमंग आणि कुरकुरीत चकली तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा तुमच्या घरी कोणत्या प्रकारे चकल्या बनवतात.